पेट्रोल भरायला आला अन् काळाने घात केला. राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. दरम्यान मुंबईला काल अचानक आलेल्या पावसाने जोरदार तडाखा दिला. यामध्ये अक्षरशः आभाळ कोसळलं आणि मुंबई हादरली. त्यात वादळी वाऱ्यामुळे घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळल्याने घडलेल्या भीषण दुर्घटनेत आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झालाय, तर चौऱ्याहत्तर लोकांना वाचवण्यात यश आलंय. त्यात ओळख पटलेल्या मृतांमध्ये एका चोवीस वर्षीय तरुणाचा करुण अंत झाला. यामध्ये ओळख पटलेल्या मृतांमध्ये चोवीस वर्ष भरत राठोड या तरुणाचा मृत्यू झालाय. तो मेडिकलमध्ये डिलिव्हरीचं काम करत होता. या दरम्यान पेट्रोल भरण्यासाठी हा पेट्रोल पंपावर गेला असताना हे भले मोठे होर्डिंग वादळाने कोसळले आणि त्याच्यावर अनपेक्षितपणे काळाने घाला घातला. तो घाटकोपर पश्चिम गोळीबार रोड परिसरातील रहिवासी आहे. त्याच्या घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. घरात कमावणारा तो एकटाच होता. कोरोनामध्ये त्याच्या आईचं निधन झालं होतं, तर नुकतेच त्याचे वडील आजारपणातून बाहेर पडले होते. मात्र या दुर्घटनेमध्ये त्याच्या कुटुंबावर मोठे संकट ओढवले. त्याचा एकमेव आधार या कुटुंबाने गमावलाय.